चालतं.
मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर
तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका महिला पोलीस अधिकाऱ्यावर फोनवरून दादागिरी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि चर्चेला सुरुवात झाली. त्यानंतर दादांइतकीच चर्चा झाली ती अमोल मिटकरींच्या ट्विटची आणि पत्राची. कारण या व्हिडिओनंतर महिला अधिकाऱ्यांची केंद्रीय लोकसेवा आयोगातील नेमणुकीची चौकशी करा अशी मोठी मागणी राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केली. त्याबाबत त्यांनी पत्र सुद्धा लिहिलं आणि त्यानंतर आता पुन्हा अमोल मिटकरी यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी पत्रात नेमकं काय म्हटलेलं, यू-टर्न कसा घेतला, नेमका वाद कुठून सुरू झाला, सविस्तर पाहूयात. अजित पवारांच्या फोनवरील व्हायरल संभाषणानंतर अमोल मिटकरींनी थेट UPSCला पत्र लिहिलं. मी महाराष्ट्र विधान परिषदेचा सदस्य या नात्यानं आपलं लक्ष या गोष्टीकडे वेधू इच्छितो की IPS anjana krishna यांच्याद्वारे सबमिट करण्यात आलेलं त्यांचं शैक्षणिक, जात तसंच इतर महत्त्वाच्या प्रमाणपत्रांची सखोल चौकशी आणि पडताळणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी सबमिट केलेल्या कागदपत्रांची सत्यता निश्चित केली जावी आणि तसंच संबंधित विभागांना योग्य ती माहिती उपलब्ध करून द्यावी. माझी आपल्याला विनंती आहे आणि कृपया यावर आवश्यक कार्यवाही करावी. पण टीकेची झोड उठल्यानंतर त्यांनी पुन्हा काय पोस्ट केली ते पाहूयात. सोलापूर घटनेसंदर्भात केलेलं ट्विट मी बिनशर्त मागे घेऊन दिलगिरी व्यक्त करतो. ही माझ्या पक्षाची भूमिका नव्हती, तर माझी वैयक्तिक भूमिका होती. आपले पोलीस दल आणि प्रामाणिकपणे सेवा करणाऱ्या अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे आणि मी पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या भूमिकेशी पूर्णपणे सहमत आहे. आता विषय काय तेही समजून घेऊया. अवैध मुरुम उत्खननाविरोधात कारवाईसाठी गेलेल्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा उपविभागाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षक anjana krishna यांच्याशी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फोनवरून साधलेला संवाद हा व्हायरल झाला.
ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
तहसील ने रिक्वेस्ट की ना? हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल
बोल की.
एक मिनट, एक मिनट,
कीजिए ना.
चालतं.
मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे हाँ
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
मैडम को कौन है?
TCM.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही।
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सब।
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944।
आपका नंबर एक एक मिनट, जरा जरा, नहीं नहीं, 94472.
ये कॉल वगैरह नहीं, एक और सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना।
944, सुनो सुनो सुनो, 944726 बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
मैं दे रहा हूँ आपको नंबर.
नाही, त्यांनी घेतला नंबर, करतील तुम्हाला.
आपको कॉल आएगा,
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हा.
हॅलो.
अरे वही किया है, मैंने कुछ नहीं कर रही है उसमें, तो मेरा इतना ही है कि।
तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन ajit pawar का फोन.
दादागिरी विरोधात टीकेची झोड उठल्यानंतर अजित पवार यांनी अखेर शुक्रवारी खुलासा केला आणि घडल्या गोष्टीवर पांघरून घातलं. अजित पवारांनी ट्विट करत म्हटलं की सोलापूर जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होत आहेत. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश हा कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता. आपल्या पोलीस दलाबद्दल तसंच धैर्यानं आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हेच सर्वात महत्त्वाचं आहे. मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासह प्रत्येक बेकायदेशीर कृतीवर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे, असं ट्विट अजित पवारांनी केलं. अजित पवारांनी चूक सुधारली आणि त्यानंतर अमोल मिटकरींनीही वाढलेल्या विषयावर दिलगिरी व्यक्त केली. पण UPSCला मागणीचं पत्र प्रसिद्ध करून आमदार साहेबांनी विषय राष्ट्रीय पातळीवर पोहोचवून अधिक गंभीर केला, त्याचं काय, असे सवालही आता उपस्थित होत आहेत. मिटकरींच्या पत्रानं अंजना कृष्णाला राजकीयदृष्ट्या अडकवलं जात आहे, अशा प्रकारे बातमीचीही राष्ट्रीय पातळीवर चर्चा होऊ लागली आहे. IPS असोसिएशननं दखल घेण्याची सुद्धा मागणी झाली आहे, अशीही चर्चा होती आणि त्यामुळंच अमोल मिटकरींनी सावध पवित्रा घेतलेला दिसतोय. या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.